महाप्रपंचतर्फे सर्व प्रेक्षकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू होवो. मित्रांनो, आजच्या या मंगलमय दिनी, पवित्र दिनी एक आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची आहे. ती म्हणजे अखेर भोंगा राऊत यांनी आपली तलवार म्यान केलेली आहे. इतके दिवस त्यांची जी बडबड सुरू होती ती आता काही काळासाठी का होईना बंद झालेली आहे. sanjay raut दिवसातून किमान एक हजार वेळा सांगायचे की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा उस्मान वाकरे आहेत. मात्र आता आपल्या याच बोलण्यावरून भोंगा राऊत यांनी घुमजाव केलेला आहे. भोंगा राऊत नेमकं काय बोललेले आहेत आणि आता उस्मान वाकरे यांच्यावर कोणती नवी जबाबदारी आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मुख्य मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया मुख्य मुद्द्याला, मूळ विषयाला. लवकरच maharashtraत होत असलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीतर्फे मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा अशी विनंती वजा मागणी घेऊन उस्मानराव दिल्लीला गेले होते. मात्र दिल्लीमध्ये राहुल खान आणि अँटोनियो मायनो उर्फ सोनिया यांनी त्यांची ही मागणी धुडकावून लावली. अपेक्षाभंग आणि भ्रमनिरास झालेले उस्मानराव maharashtraत परत आले. परत आल्यानंतर इकडे त्यांच्या भोंग्याने जोरजोरात ओरडायला सुरुवात केली की उस्मानरावच मुख्यमंत्री बनणार, उस्मानराव हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे. यावर स्वयंघोषित जाणते राजे शरदराव यांनी आक्षेप घेतला. त्याचप्रमाणे नाना पटोले यांनी देखील भोंगा राऊत यांच्या या विधानावर आक्षेप घेत त्यांचे चांगलेच कान टोचले. आणि आता भोंगा राऊत यांचं म्हणणं असं आहे की पुढल्या पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनी महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री स्वाभिमानाने तिरंगा फडकवेल. पुढच्या वेळेस स्वाभिमानाने तिरंगा फडकवणारा जो कोणी मुख्यमंत्री असेल तो ठाकरे सरकार टू पॉईंट झिरोचाच असेल. मात्र तुर्तास मुख्यमंत्री कोण होईल हे आम्ही आत्ता घोषित करणार नाही. हा निर्णय आम्ही सगळेजण निवडणुकीनंतर कोणाला किती जागा मिळतायत हे बघून ठरवू आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांच्या संमतीनं घेऊ. म्हणजेच काय, एक प्रकारे भोंगा राऊतांनी आपली तलवार म्यान केलेली आहे. कदाचित यांना सुद्धा सगळ्यांना आता जाणीव झालेली आहे की उस्मान रावांना जर महाभकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला तर हिंदू मतं आपल्याला अजिबातच मिळणार नाही. जी काही थोडीफार मिळणार होती ती सुद्धा आता मिळणार नाहीत याची या लोकांना जाणीव झालेली असेल आणि म्हणूनच या लोकांनी आता पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन प्रचाराला सुरुवात केलेली आहे. उस्मान रावांनी शिवसंकल्प मेळावे घ्यायला सुरुवात केलेली आहे, तर स्वयंघोषित जाणते राजे शरदराव यांनी शिवस्वराज्य यात्रा सुरू केलेली आहे. म्हणजे शप गटातर्फे सध्या शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे आणि या यात्रेदरम्यान त्यांना त्यांनीच पसरवलेल्या आगीचे कसे चटके बसत आहेत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मात्र तुर्तास सध्या उस्मान वाकरे यांचे परमघरगडी भोंगा राऊत यांनी उस्मान वाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा असं न म्हणता आता सगळ्यांनी मिळून निर्णय घेऊ असं म्हणायला सुरुवात केलेली आहे. यासोबतच उस्मान वाकरे यांच्यावर एक नवीन जबाबदारी महाभकास आघाडीने सोपवलेली आहे. ती जबाबदारी म्हणजे उस्मान वाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जरी नसले तरी उस्मानराव आता महाभकास आघाडीचे प्रमुख प्रचारक असणार, म्हणजेच प्रचार प्रमुख म्हणून महाभकास आघाडीतर्फे उस्मान मियाँ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उस्मान मियांच्या नेतृत्वाखाली महाभकास आघाडी maharashtraत होत असलेल्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार करणार आहेत. याच उस्मान मियांनी राहुल गांधी यांच्या खटाखट योजनेला पाठिंबा दिला होता, समर्थन दिलं होतं. उस्मान मियाँ असं पण बोलले होते की आमचं सरकार जर आलं असतं तर आम्ही नक्कीच खटाखट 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 साडेआठ हजार रुपये महिन्याला दिले असते. मग आता उस्मान मियाँ जेव्हा महाभकास आघाडीचे प्रचार प्रमुख आहेत तेव्हा उस्मान मियाँ यांनी हे स्पष्ट करावं की केंद्रात नाही, चला maharashtraत तरी तुम्ही खटाखट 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 साडेआठ हजार रुपये देणार आहात का? आणि जर असं होणार असेल तर, किंवा यांचं असं म्हणणं असेल तर मग मस्जिद मस्जिद बात चली है पता चला है, खटाखट वाला लौट आया है लौट आया है असं म्हणावं लागेल. पण साध्या गोष्टीचा विचार करा मित्रांनो, ज्या माणसाकडे कोर्टामध्ये भरण्यासाठीचे दोन हजार रुपये नाही आहेत तो तुम्हाला साडेआठ हजार रुपये काय देणार हो? बरं, यांच्या प्रचाराची सुरुवात सुद्धा किती बोगस झालेली आहे बघा. उस्मान मियांनी दोन दिवसांपूर्वीच असं विधान केलेलं आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महायुती सरकार maharashtraतील महिलांना दीड हजार रुपये देऊन विकत घेण्याचा प्रयत्न करत आहेत. महिलांनो नीट ऐका बरं का, तुमच्याबद्दल काय बोलतायत उस्मान वाकरे. त्यांचं म्हणणं असं आहे की दीड हजार रुपयांमध्ये तुम्ही तुमचं मत विकणार आहात, तेव्हा असं अजिबात होऊ देऊ नका. खरं तर उस्मान वाकरे यांनी maharashtraतल्या या सगळ्या लाडक्या बहिणींचा एक प्रकारे मोठा अपमान केलेला आहे. ही गोष्ट लाडक्या बहिणींनो अजिबात विसरू नका. दुसरीकडे उस्मान मियाचा भोंगा म्हणतो की आम्ही जर सत्तेत आलो तर दीड हजार नाही, आम्ही तीन हजार देणार आहोत. आता उस्मान वाकरे यांना प्रश्न करा, तुम्ही म्हणता की दीड हजार रुपयामध्ये लाडक्या बहिणी विकल्या जात आहेत, तर तीन हजार रुपयामध्ये तुम्ही काय करत आहात? तुम्ही पण विकत घ्यायचाच प्रयत्न करत आहात ना? उस्मान मिया एक बोलतात, त्यांचा भोंगा काहीतरी वेगळंच बोलतो आणि मग ह्या दोघांच्या बोलण्यातून चटकन लक्षात येतं की हे पागल झालेले आहेत, ह्यांना मानसोपचाराची अत्यंत जास्त गरज आहे. पण आता उस्मान मियाँ यांनी कुठल्याही चांगल्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये न जाता झोला छाप मदरसा छाप मुल्ला मौलवींकडे जावं आणि त्यांच्याकडून ताबीज बनवून ते गळ्यात बांधून घ्यावं. यातूनही जर उस्मान मियांना बरं वाटलं नाही तर त्यांनी सुषमा आपाला आपल्या मातोश्री टू या मदरशामध्ये बोलवावं आणि तिथे लीला लीला लिल्लल्ला हे गाणं सकाळ दुपार संध्याकाळ असं तीन चार पाच वेळा त्यांना गायला लावावं. कदाचित यामुळे त्यांच्या तब्येतीत काहीतरी सुधारणा होईल आणि फरक पडेल आणि मग कदाचित पूर्णपणे हा उस्मान मियाँ आणि त्यांचा उबाठा गट पक्का हिरवा होऊन जाईल. मित्रांनो, उस्मान मियांवर आता जी नवीन जबाबदारी आलेली आहे की महाभकास आघाडीचा प्रचाराचा प्रमुख त्यांना बनवण्यात आलेला आहे, यातून उस्मान मिया महाभकास आघाडीचं आणखी किती नुकसान करणार आहेत याबद्दल तुमचा काय अंदाज आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भोंगा राऊताने आपली तलवार म्यान केली याचं श्रेय तुम्ही कोणाला देणार आहात? sharad pawar आंना, राहुल खान गांधी यांना, अँटोनियो मायनो म्हणजेच सोनियाबाईंना की नाटोलेंना? तुम्हाला काय वाटतं, भोंगा राऊतांची बोलती बंद कोणी केली असावी? तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू होवो. आज या पवित्र दिनी, मंगलमय दिनी आपण सगळेजण एक निश्चय करूया की यंदा मतदान करत असताना सारासार विचार करून, सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण मतदान करायचं. छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेऊन भंपक राजकारण करणाऱ्यांना आता थारा देऊ नका मित्रांनो, हे तुमचं वाटुळं करणार आहेत एवढं लक्षात घ्या. अजून काय बोलायचं, तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात मित्रांनो. तुम्ही सुद्धा जर या विचाराशी सहमत असाल तर कमेंटमध्ये भारत माता की जय लिहायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम, भारत माता की जय.